बघा मित्रांनो, तुमच्या आतड्यामधील वर्षानुवर्ष साठलेली विषारी घाण बाहेर पाडण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे. रात्री दुधात भिजवून पहाटे प्या हा या वन औषधी घटक. सकाळी तुमचा पोट होईल पूर्णपणे साफ. मित्रांनो, तर बघा, थकवा, पोटफुगी आणि बुद्धिकृष्टातील मूळ कारण असलेल्या आतड्यातील जुनी विषारी घाण नैसर्गिकरित्या बाहेर काढता येत येऊ शकते. रात्री दुधात भिजवून ठेवलेले हा वनौषधी घटक पहाटे सेवन केले तर सकाळी पोटाला मिळू शकतो ताबडतोब हल हालचाल आराम. तर बघा मित्रांनो, आरोग्य भक्कम ठेवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती तर पोट व्यवस्थित साफ होणे. सकाळची सुरुवात जर जडपणा, वायुसंच किंवा पोट साफ न झाल्याच्या त्रासाने झाली तर दिवसभर अवस्थेत थकवा व चिडचिड अंगाशी येते. अनेकांना दीर्घकाळापासून पोट मोकळे न होण्याची, अन्न नीट न पचण्याची व वारंवार पोट फुगण्याची समस्या भोगावास लागते. अशावेळी अनेक जण गुटखा, मंजन, पूर्ण औषधी गोळ्या किंवा घरगुती उपाय अवलंबात, परंतु त्यांचा परिणाम तात्पुरता असतो. पण आयुर्वेदात एक असा विलक्षण वनौषध घटक आहे की ते ज्याचे गुणधर्म ऐकले की तुम्ही थक्क व्हाल. हा हर्ब रात्री फक्त दुधात भिजवून ठेवण्याचा आणि पहाटे प्यायचा. एवढे केलेत की आतड्यामध्ये वर्षानुवर्ष साठलेली विषारी घाण कसे लागल्यासारखी भगवाना, सतत जडपणा, पोटातील दाह सगळे नैसर्गिकरित्या दूर होऊ लागते. हा औषधी घटक शरीरात पाणी धरून ठेवतो, आतड्यांना मऊपणा देतो आणि शौचाचा प्रवास सहज विनाअडथळा होऊ देतो. पोटातील अन्न सहज पचावतो, वायूचा त्रास कमी होतो आणि शरीर दिवसभर हलके, ऊर्जावंत वाटते. यासाठी हे पेय अगदी वरदान ठरते असे आयुर्वेदातील जाणकार सांगतात. पहाटेचे पहिले पेय आतड्यांची स्वच्छता. तर बघा, माजी सल्लागार सौल हर्ट सेंटरचे संस्थापक व प्राध्यापक हर हृदयरोग तंत्रज्ञान डॉक्टर विमल झांजेड छाजेड छाजेड सांगतात की या वनस्पतीमध्ये विद्राव्य तत्वीय घटक खूप मोठ्या प्रमाणात असतो. तो पाण्याच्या स संपर्क संपर्कात आला की जेल जेलीप्रमाणे फुगतो. त्यामुळे पहाटे हे पेय पेल्यानंतर पोटातील मल नैसर्गिकरित्या मऊ होतो आणि आतड्यातून सहजपणे करता. त्यामुळे कोणता कोणत्याही रासायनिक औषधाशिवाय पोट साफ होण्यास मदत होते. हा वनौषधी घटक केवळ पोट रिकामे करण्यापुरताच उपयुक्तता नाही तर तो आतड्यांना एक प्रकारचा विद्राव्य मऊपणा देतो. त्यामुळे आतड्यांची भिंती मऊ होते, आतड्यांची हालचाल सुलभ होते आणि दीर्घकाळ चालत असलेल्या मलावरोध हळूहळू होते. तर या वनौषधीचा घटकाचा आणखी एक प्रभावी गुण म्हणजे तो प्रीबायोटिक म्हणून कार्य करतो. म्हणजे तो आतड्यातील चांगल्या जीवाणूंची संख्या वाढवतो. हे जीवाणू पचन सुधारतात, वायू कमी करतात आणि शरीराचे अंतर्गत संतुलन राखतात. आतड्यामध्ये सतत होण्याची जवळपास तिखट, तेलकट खाल्ल्यानंतर होणारी आग, पोटात सतत फुगल्यासारखे वाटते, अशा सर्व त्रासांवर या औषधांची शांतिकारक गुण प्रभावी निर्माण करतात. याची थंड प्रकृती आतड्यातील सक्षम सूज कमी करून पचनक्रिया अधिक सुरळीत करते. त्यामुळे शरीर दिवसभर हलके, ताजेतवान आणि ऊर्जेने भरलेले राहते. कसे घ्यावे हे पेय? अगदी सोप्या उपायामध्ये सांगतो. रात्री झोपण्यापूर्वी एक दोन चमचे हा वनौषधी घटक पदार्थ एका वाट्यात दुधात भिजवून ठेवा. सकाळी उठल्यानंतर ती जेलीप्रमाणे फुगलीसारखी दिसेल. त्यात आवडीनुसार दूध किंवा साधे पाणी घालू शकता. हे पेय शरीराला पाणी पुरवते, आतड्यातील हालचाल योग्य ठेवते, त्यामुळे पचक उत्तमकारक ठरू शकते. या घटकाचे आरोग्यासाठी इतर फायदेही आहेत. उन्हाळ्यातील शरीराला थकवा मिळतो. तर मित्रांनो, शरीर हायड्रेट ठेवतो, त्वचेवरील दाह कोरडेपणा कमी करतो, वजन नियंत्रणास मदत करतो, रक्तातील साखर स्थिर ठेवण्यास सहाय्य मिळते, हाडे आणि सांधे मजबूत ठेवण्यास उपयुक्त आहे. आता प्रश्न असा पडला की या वनस्पतीची घटकाचे नाव काय आहे? तर बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो, हा वनस्पती पदार्थाचा नाव आहे गोदकतिरिया. गोदकतिरा. तर बघा मित्रांनो, गोदकतिरिया असा या वनस्पतीचे नाव आहे. गोदकतिरा म्हणजे काय? तर बघा तुम्हाला मित्रांनो, गोदकतिरा म्हणजे काय असा प्रश्न पडला असेल तर बघा, गोदकतिरा हा एक वनस्पतीपासून मिळणारा नैसर्गिक गोद आहे. पाण्यात भिजवल्यानंतर तो जेलीप्रमाणे फुगतो. थंड प्रकृती, तंतोतंत गुणधर्म आणि स्वच्छता करणारी सक्षमता यामुळे तो आयुर्वेदिक पचन अमृत म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो, तुमच्या आतड्यातील विषारी घाण नैसर्गिकरित्या तुम्ही बाहेर पाडू शकता. त्यामुळे हा एक पदार्थ तुम्ही रात्री दुधामध्ये भिजवून खावा व तुमचे आतडे तातडीने स्वच्छ होते. तुम्हाला कोणत्याही कोणत्याही प्रकारचा त्रास जाणवून येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, हा नैसर्गिक घटक म्हणजे वनौषधी आहे. तो नैसर्गिक वनस्पतीपासून बनवला जातो. याचा कोणताही तुम्हाला दुष्परिणाम होणार नाही. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर मी सांगितलेला गोद कतिरा या असे या वनस्पतीचे नाव आहे. हा वन औषध घटक तुम्हाला जंगलामध्ये मिळेल. तो घटक लवकरात लवकर घ्या व तुमचे पो पोटामधील आतड्यामधील घाण विषारी, वर्षानुवर्ष आतड्यामध्ये साठलेले विषारी लवकरात लवकर कमी करा व तुमचे पोट अत्यंत स्वच्छ सुधारू शकता. आतड्यातील वर्षानुवर्ष साठलेली विषारी घाण तुमची लवकर तत्काळमध्ये बाहेर पडू शकते. रात्री तुम्ही दुधामध्ये एक गोष्ट भिजवून ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर पहाटेच्या सुमारास तुम्ही ही वनौषधी सकाळी प्या. सकाळी तुमचं पोट मोकळेपणे रिकामे वाटेल, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. त्यानुसार मित्रांनो, तुमच्या शरीरा शरीराला अनेक फायदे मिळतात. तर बघा मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला तुम्ही आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.